सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आता आपण लीळा श्रवण करूया. पातूरला स्मशानात वस्त्र स्वीकार कसा केला आणि त्या वस्त्राचा त्याग स्वामींनी कसा केला, ही लीळा आपण श्रवण करूया. सर्वज्ञ पातूरला गेल्यावर स्मशानाकडे गेले. तेव्हा खूप थंडी होती. सर्वज्ञांना थंडी वाजत होती, त्यामुळे श्रीकर कापत होते. स्मशानातील वस्त्र डाव्या श्रीचरणाच्या अंगठ्याने उचलून घेतले. वस्त्र जीर्ण होते. तेव्हा स्मशान राखणारा ओरडला, टाक टाक म्हणून धावत आला आणि सर्वज्ञांनी वस्त्र उकलून दाखविले आणि नंतर खाली टाकले. तो सर्वज्ञांना ते वस्त्र देऊ लागला. पुढे येऊन साष्टांग दंडवत टाकून वस्त्र घ्यावेजी घ्यावेजी असा म्हणून विनंती करू लागला, परंतु सर्वज्ञांनी त्या वस्त्राचा स्वीकार केला नाही. यानंतरची आपण लीळा श्रवण करूया. आले गावला एक रात्र मुक्काम. सर्वज्ञांचा आलेगावी वाळकेश्वराच्या देवळात एक रात्र मुक्काम झाला आणि दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ तेथून निघाले. त्यानंतरची लीळा आपण श्रवण करूया. इसवीला जाताना रस्त्यात पानपोई जवळ रामदेवाची भेट. सर्वज्ञ इसवीला जाताना रस्त्यातील पानपोई जवळ बसलेले होते. तेथे रामदेवाला सर्वज्ञांचे दर्शन झाले. सर्वज्ञ इसवीला गेले आणि गावाच्या पूर्वेकडील तळ्याच्या पश्चिम काठावरील तीन देवळापैकी मधल्या लिंगाच्या देवळात सर्वज्ञ बसले. जवळ रामदेव बसलेले होते. संध्याकाळ होई तोपर्यंत तेथेच गप्प बसलेले होते. रामदेवाला ना स्वतःच्या जेवणाची चिंता ना सर्वज्ञाच्या जेवणाची चिंता. एक ब्राह्मण त्या देवळात आला आणि त्याला सर्वज्ञांनी सांगितले की भटो, याला तुमच्या घरी न्या. त्याने म्हटले हो जी. आणि मग तो रामदेवाला घरी घेऊन गेला. ओसरीत बसायला टाकले आणि त्यांचे पाय धुतले आणि आपल्या पत्नीला म्हटले यांना जेवू वाढा. रामदेवाने म्हटले माझ्याजवळ शिदोरी बांधून द्या, कारण आधी मी माझ्या सर्वज्ञांना जेवू घालीन, नंतर मी जेवीन. आणि तिने अजून अधिक वरण भात दिला. रामदेव आले आणि सर्वज्ञांना जेवू घातले. सर्वज्ञांनी गोणा केला, पानाचा विडा घेतला आणि रामदेव आपण स्वतःही जेवले आणि नंतर सर्वज्ञांचा तेथे मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वज्ञ तेथून निघाले तेव्हा रामदेव म्हणजेच दादोस यांनी सर्वज्ञांसोबत निघाले आणि इसवीच्या शिवेवर आल्यानंतर सर्वज्ञांनी दादोसाला थांबायला सांगितले. दादोसांनी सर्वज्ञांना क्षेमालिंगन दिले आणि सर्वज्ञांच्या श्रीचरणाला लागला आणि विचारले, मला आपले पुन्हा दर्शन कोठे होईल? त्यावेळी सर्वज्ञांनी सांगितले, पैठण भागात होईल. आणि मग सर्वज्ञ अंजनीला गेले आणि मग तिथे अंजनीला गावाच्या पश्चिमेकडील तळाच्या पश्चिमेला पूर्वाभिमुख लिंगाच्या देवळात सर्वज्ञांचा मुक्काम झाला. त्यानंतरची आपण लीळा श्रवण करूया. मेहकरला बोनेबायांची भेट.
दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ संध्याकाळी मेहकरला पोहोचले आणि मग सर्वज्ञांच्या कमरेला एक वस्त्र श्रीमुगुटी आणि एक वस्त्र असे श्रीमुखात पानाचा विडा असलेला बाणेश्वराच्या देवळाच्या परकोटाच्या पश्चिमेकडील दरवाजात शिरताना डाव्या हातातील सोंडी म्हणजेच पायऱ्याच्या आजूबाजूला हत्तीच्या सोंडीसारखे केलेले ओटे वर सर्वज्ञ उभे राहिले. आणि असं म्हणतात की बोनेश्वराच्या बोनेबाया आणि कोणी म्हणतात सारंगधराच्या बोनेबाया अशा भिक्षेला जात होत्या. तेव्हा त्यांनी सर्वज्ञांना पाहिले व म्हणाले, बाबा, असे सुंदर रत्न कुण्या भाग्यवान स्त्रीच्या उदरी आले असेल? अशी कोणती पापिनी आपल्या एवढ्या सुंदर मुलाला विसरली असेल? सर्वज्ञांना विचारले, बा, आपण कोणीकडून येत आहात? सर्वज्ञांनी खुणेने दाखविले असे विदर्भाकडून. आणि मग त्यांनी विचारले, आपले काय नाव काय, मौन्यदेव होय? सर्वज्ञांनी होकारार्थी श्री मुकुट हलवला. मग त्या बोनेबायांनी त्यांना आलेला भिक्षेत आलेल्या लाडूपैकी एक लाडू आणून सर्वज्ञांना दिला आणि पेल्यात पाणी दिले. नंतर सर्वज्ञांनी तो लाडू खाल्ला, गुणा केला, पानाचा विडा घेतला आणि मग त्या बायांनी सर्वज्ञांना विनंती केली, बाबा, आम्ही भिक्षा मागून आपल्याला जेवू घालू. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. त्या भिक्षा करून आल्या आणि सर्वज्ञांना आपल्या गुंफेत घेऊन गेल्या, जेवू घातले. सर्वज्ञांनी गुणा केला, पानाचा विडा घेतला आणि त्यांनी सर्वज्ञांना विनंती केली, बाबा, आपण जोपर्यंत या नगरात आहात तोपर्यंत आम्ही आपणास रोज संध्याकाळी भिक्षा करून आल्यावर असेच जेवू घालू. सकाळी मात्र पाणी भाताचे जेवण देऊ आणि भैरवाच्या देवळात झोपायचे, इतर कोणाला काही म्हणू नका, आम्हाला आपलेच म्हणावे असे सांगितले आणि सर्वज्ञांनी त्यांची विनंती स्वीकारली. त्यानंतरची आपण लीळा श्रवण करूया, भैरवाच्या देवळात मुक्काम. नंतर सर्वज्ञ भैरवाच्या देवळात झोपायचे आणि फिरायला सारंगधराच्या देवळाकडे जात असत. एके दिवशी सर्वज्ञ भैरवाच्या देवळात झोपलेले असताना जुगारात द्रव्य हरवलेला एक जुगारी अर्ध्या रात्री तेथे आला आणि तेव्हा सर्वज्ञ झोपेत होते. सर्वज्ञांची सुकुमार श्रीमूर्ती लक्षात आल्यानंतर चोरीच्या हेतूने त्यांच्या श्रीकंठाला हात लागला. त्यावेळी सर्वज्ञांनी श्रीकंठाला सर्वज्ञांच्या श्रीकंठाला त्याची नखे लागली आणि सर्वज्ञ दिवस उजाडल्यावर बायांच्या गुंफेकडे गेले. तेव्हा त्यांनी सर्वज्ञांच्या श्रीकंठावर उमटलेले ते ओरखडे पाहिले आणि विचारले, हा बाबा, ह्या आपल्या गळ्याला काय लागले? तेव्हा सर्वज्ञांनी म्हटले, बाई, आम्हाला रात्री एका जुगाऱ्याने त्रास दिला. असे म्हणून सर्वज्ञांनी आपले मौन्य व्रत सोडले.
आणि मग त्या म्हणाल्या, बाबा बरे झाले, आपल्यावर आलेले थोर संकट टळले. आणि त्यांनी बोनेश्वराच्या देवळातील पुजाऱ्याला म्हटले की आमचे हे मौन्य देव आजपासून रात्री या देवळात झोपतील. पुजाऱ्याने म्हटले, देवळातील उपकरणे चोरीला जातील. त्यावर त्यांनी म्हटले, चोरीला जातील तर आम्ही भरपाई करून देऊ. पण त्या दिवसापासून सर्वज्ञ बाणेश्वराच्या देवळातच झोपत. त्या त्यानंतरची आपण लीळा श्रवण करूया की गुंफेतून चोर पळविणे. आणि मग एके दिवशी रात्री बोनेबायाच्या गुंफेत एक चोर शिरला आणि तो आपल्याला मारील म्हणून बघितल्यानंतरही त्या बाया गप्पच राहिल्या. आणि त्यांनी बाहेर अंगणात दारासमोर चादर पसरली आणि गुंफेतल्या वस्तू आणून चादरीवर ठेवल्या. तो गाठोडे बांधून निघणार तेवढ्यात बायांनी दार बंद करून कडी लावली आणि ओरडून म्हणाल्या, बा बा मौन्य देवा, धावा धावा, चोर चोर हो. लगेच सर्वज्ञ अंगणात आले आणि चोराने सर्वज्ञांची चाहूल ऐकली आणि त्यांनी मागे वळून पाहिले तेव्हा सर्वज्ञांनी धारण केलेली उंच व विशाल श्रीमूर्ती बघून चोर भयभीत झाला. गाठोडे तसेच टाकून पळाला. मग सर्वज्ञ गुंफेजवळ गेले आणि म्हटले, काय बाई काय बाई, दार उघडा. त्यांनी दार उघडले आणि सर्वज्ञांनी विचारले, काय काय गेले बाई? सर त्यांनी म्हटले, सर्वच गेले हो मौन्य देवा. असे म्हणून त्या बाया बाहेर आल्या आणि मग सर्वज्ञांनी म्हटले, बाई हे गाठोडे सोडून पहा. आणि मग त्यांनी ते गाठोडे सोडून पाहिले तेव्हा सर्वच वस्तू होत्या. त्या म्हणाल्या, सर्वच आहेत बा बा मौन्य देवा, सर्वच आहेत. सर्वज्ञांनी विचारले, बाई ही चादर कोणाची? त्यांनी म्हटले, ही चोराची बा. सर्वज्ञांनी म्हटले, उलट चोरच नागवला की म्हणा, कोणी कोणाला नागवले बाई? त्या बाया म्हणाल्या, बा मौन्य देव हो, तो चोर चादरीसाठी पुन्हा येईल. सर्वज्ञांनी सांगितले, तो आता येथे यापुढे कधीच येणार नाही. त्यांनी विचारले, बा मौन्यदेव, तो घाबरून पळाला कसा? सर्वज्ञांनी सांगितले, बाई आम्ही धारण केलेले उंच विशाल रूप पाहून तो घाबरून पळाला. त्यानंतरची लीळा आपण श्रवण करूया, गोकुळ अष्टमीच्या पूजेचा स्वीकार. सर्वज्ञ दिवस उजाडल्यानंतर बोनेश्वराच्या देवळातून गुंफेकडे गेले तेव्हा बायांनी माती आणून ठेवली होती. सर्वज्ञांनी विचारले, बाई ही माती कशासाठी? त्या म्हणाल्या, बा मौन्य देव हो, तुम्हाला माहित नाही, आज गोकुळाष्टमी आहे आणि आजच्या दिवशी श्री कृष्ण महाराज जन्मले. या मातीचा आम्ही श्रीकृष्ण करू, देवकी करू, वसुदेव करू, नंद करू, यशोदा करू, गोकुळ करू. सर्वज्ञांनी सांगितले, बाई श्रीकृष्ण काय मातीचा आणि देवकी काय मातीची, आम्ही साक्षात श्रीकृष्ण होऊ, तुम्ही देवकी व्हा, ही माती फेकून द्या. त्या म्हणाल्या, बरं बरं ठीक आहे बामोन्य देवा. नंतर त्यांनी सर्वज्ञांना जेवू घातले आणि सर्वज्ञ फिरायला गेले. नंतर त्यांनी वेगवेगळे पदार्थ तळले, तयार केले, फुलोरा केला. त्या दिवशी सर्वज्ञ सकाळीच फिरून आले. मग फुलोरा बांधू लागले. फळाचा आकार असलेल्या सर साजऱ्या करंज्या इत्यादी पदार्थांना बोनेबाया दोरा घालून देत आणि सर्वज्ञ बांधत असत. अशा प्रकारे सर्व फळ फळावळ बांधली. लिंबूत दोरा घालून दिला, तोही बांधला आणि नंतर त्यांनी सर्वज्ञांची पूजा केली. सर्वज्ञांनी श्रीकृष्णाचे बाळरूप थोड्या वेळेसाठी धारण केले. बोनेबाईच्या कुशीत विसावले आणि दुसऱ्या बाईने सर्वज्ञांची पूजा केली. असे फळाचे वाण दिले आणि सर्वज्ञांना जेवू घातले. बोनेबाया उपवास करीत होता. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, जेव्हा श्रीकृष्ण चक्रवर्ती जन्मले तेव्हा देवकी मातेने काय उपवास केला होता? पेज तरी घेतली होतीच ना. मग त्या जेवल्या आणि दुसऱ्या उप आणि दुसऱ्या उपवास करणाऱ्या व्रतस्थ बाईने सर्वज्ञांना सकाळी तेल उटणे लावले, आंघोळ घातली, पूजा अवसर केला. नंतर सर्वज्ञांचे जेवण झाले आणि त्याही देवाच्या पंक्तीत जेवल्या. ही अशी ही सुंदर गोकुळाष्टमीची लीळा आहे. त्यानंतरची लीळा आपण श्रवण करूया, घागरींना हात लावण्याची मदत. एके दिवशी सर्वज्ञ मार्तंड विहिरीकडे फिरायला गेले आणि चौथऱ्यावर बसले होते. तेव्हा एक बाई पाणी भरायला तेथे आली. तिने घागर भरली, गुडघ्यावर ठेवून सर्वज्ञांजवळ आली आणि म्हणाली, अहो घागरीला थोडा हात लावा हो. तेव्हा सर्वज्ञांनी घागरीला श्रीकर लावला आणि डोक्यावर घागर ठेवून दिली. ती गेली, पुन्हा परत आली, घागर भरली आणि गुडघ्यावर ठेवून सर्वज्ञांजवळ आली आणि म्हणाली, अहो थोडा थोडा हात लावा हो. सर्वज्ञ श्रीकर लावायचे आणि घागर डोक्यावर ठेवून द्यायची. ती जायची, पुन्हा यायची. असं सात वेळा घागरीला सर्वज्ञांनी श्रीकर लावला आणि ती गेल्यानंतर तिचा पती हातपाय धुण्यासाठी त्याच विहिरीवर आला. त्याने सर्वज्ञांना पाहिले, दंडवत घातले, श्रीचरणाला लागला आणि सर्वज्ञांना विनंती केली, जीजी आपण माझ्या घरी यावे जी. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली व त्यांच्या घरी गेले. त्याने सर्वज्ञांना बसण्यासाठी आसन घातले. सर्वज्ञ आसनावर विराजमान झाले आणि आपल्या पत्नीला म्हटले, ये ग सर्वज्ञाच्या श्रीचरणाला लाग. ती आली आणि सर्वज्ञांना पाहिले व म्हणाली, मला वाटले दुसरेच कोणी आहे, त्यांच्याकडून मी तर सात वेळा घागरीला हात लावून घेतला. तो म्हणाला, पापिनी पापिनी, सर्वज्ञांकडून पाण्याच्या घागरीला हात कसा लावून घेतलास? क्षमा माग, दंडवत घाल. त्यावर श्री सर्वज्ञ म्हणाले, हे कोण असे न कळता पहिल्या वेळेला पाहतो त्यावेळी त्या व्यक्तीचे महत्त्व वाटत नाही. नंतर त्यांनी सर्वज्ञांचे पाय धुतले, पूजावसर केला, सर्वज्ञांना जेवू घातले, गोणा केला, पानाचा विडा घेतला आणि त्यानंतर सर्वज्ञ तेथून निघाले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.